आपल्याला या मानसिकतेत दुरुस्ती केली पाहिजे. भारतीय बांधव म्हटलं ना तर हा ही जी दरी आहे ना, ही अजून कमी होऊन जाते. तर या म्हणून एवढ्यासाठी मी उभं राहिलो. आणि मुस्लिम बांधवांनाच का रमजानची शुभेच्छा द्यायची, भारतीय बांधवांना द्या ना. तर यापुढे साहेब आपण या गोष्टीची म्हणजे आपली मानसिकता तशी नाही, पण आपण ते सजगतेने वागत नाही, याच्यावर मला बोट ठेवायचे. तर ही सजगता आहे ना कमीत कमी शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये तरी घेतली पाहिजे. मग इथून बाहेर निघताना तो मेसेज तरी चांगला देईल. मला बोलायची संधी दिली अध्यक्षीय भाषणानंतर, म्हणून मी पुन्हा आपला आभार मानतो. धन्यवाद.
दोघं रथ मोठे निघाले. या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा भेदभाव नाही. हिंदू आणि मुस्लिम बांधव जे आहेत, काही व्यापारी आहेत, काही संबंधित आहेत, त्यांना सुद्धा वाटतं आपलं शिरपूर सुखी झालं पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा असते साहेब. बाकी ठिकाणी जो परत विचार केला, धुळं, नाशिक, साक्री या भागात जर विचार केला, त्या लोकांना गावाची काही पडली नाही. आपलं गाव काय आहे, आपण काय पुढारी, आपण काय काम करतोय तालुक्यात आणि आपल्याला काय कामाची गरज आहे हे पडलं नाही. पण शिरपूरमध्ये सर्व राजकीय पक्ष एकत्र येतात. त्यांना वाटतं अधिकारी येतील जातील बदल्या करून, पण गाव आपला आहे, तालुका आपला आहे. सुरुवातीला सत्कार केला जातो, त्याचा आदर केला जातो आणि जाताना साहेब सुद्धा त्याचा आदर केला जातो. या तालुक्याचा एकमेव महाराष्ट्रात पहिला काम आहे की जो माणूस इथून गेल्यानंतर मोठा म्हणतो, तो जरी पी आय असेल इथे तिथे डेप्युटी बनून शिरपूरला येतो. हे भाग्य शिरपूरचं आहे. पण के के पाटील त्या प्रकारे काम केलं नाही. आमच्यासारखे राजकीय नेते काम करतात तालुक्यात, ऐकून घ्यायला काही गोष्टी होत नाही. अरे शेवटी त्या माणसाला पैसा कमवला असेल जाऊ त्या बाजूला, पण शेवटी त्या माणसाची इज्जत गमून इथून गेलेला आहे. म्हणून आजपर्यंत हा इतिहास झालेला नाही. आम्ही जे सांगतोय साहेब, या ठिकाणी सर्व अधिकारी तहसीलदारपासून, प्रांतापासून, डेप्युटीपासून सर्व अधिकारी चांगले भेटले. या ठिकाणी मुसलमान बांधव आहे, आमचे यांचे जवळचे संबंध आहे, रजक पुरुषी आहे, हे सर्व लोक आमचे.
नाही, जे सत्य असेल ते समोर मांडलेलं सर. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, म्हणजे पत्रकार आणि पोलीस एकमेकांना पूरक आहे साहेब. तुम्हाला काही तुम्ही कारवाई केली गुंडांच्या विरुद्ध म्हणा, काही माल पकडला, हे केलं, तर तुमची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवायची असेल तुम्हाला पत्रकारांना आमंत्रण निमंत्रण देऊन बोलावंच लागतं. आम्ही आमचे कर्तव्य आहे की तुम्ही चांगलं काम केलं ते जनतेसमोर मांडावंच लागतं. परंतु कधी कधी काय असतं ना सर, की काही तुमच्या उणीवा तुमच्या लक्षात येत नाही, काही तुमच्या जे काही लोक तुमच्या लक्षात आणून देत नसतील, त्या जर पत्रकारांनी एक आधार लेखणीतून समोर आणून दिल्या तर त्यांनी पूर्वाग्रह दूषित न होता, त्याबद्दल आकस न धरता, गैरसमज न करता त्याच्यातून काय करता येईल समोर बसून पत्रकारांना की काय हे खरंच आहे का, त्या दृष्टीने आपण करावं. आणि तुम्हाला पत्रकार मित्र आमचे सर्व सहकारी सर्व संघाचे सद- सदस्य पदाधिकारी या शहरात शांतता सुव्यवस्था राख.
सब लोगों ने, हमारे जितने पुढारी थे, कार्यकर्ता थे, इन्होंने कहा कि भाई ठीक है साहब, आप जैसा बोलते हैं हम वैसा कर लेते हैं। तो फिर हमने वो चीज़ को मान लिया।
तो के के पाटिल साहब ने धुलिया फ़ोन किया और हमको ये बोला कि भाई आपको पहले बोलना है, क्योंकि धुलिया के लोग मान नहीं रहे थे, भाई ये टाइम करेंगे वो, लेकिन नहीं, हमने ये बोलने के बाद में जब वो प्रोग्राम हुआ तो हमने समाज को बोला। मैं सर हमारे शिरपुर शहर के मुस्लिम समाज के जो नौजवान हैं, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ कि इतना बड़ा प्रोग्राम होने के बाद हम दस बारह लोगों ने डिसीजन ले लिया और लेने के बाद में जब वो लोगों तक बताया हमने कि हमको पैगंबर जयंती को दो दिन बाद में, तीन दिन बाद लेट करना है, तो किसी भी बच्चे ने या किसी जवान ने ये नहीं कहा कि हमारी पैगंबर जयंती तो पुरखों से चले आ रही है, फिर पीछे ना आगे करने का क्या संबंध आता। लेकिन मैंने कहा नहीं, ये जो है जैसे कि पी आई जो होते हैं या डेप्यूटी जो होते हैं, ये पूरे शहर, पूरे हर गांव गांव में, हर शहर में जाते हैं, वो एक शहर में नहीं रहते, लेकिन अनुभव बहुत ज़्यादा है उनको और अनुभव है खातरी बोलते हैं, तो उनका अनुभव है, कुछ हो सकता है। उन्होंने बोला कि दो दिन लेट करो तो लेट कर लो अपन, क्योंकि उनका बोलना है, वो हर गांव में बंदोबस्त करते हैं, हर गांव में पी आई बनकर जाते हैं, तो हर आदमी से उनके संबंध आते हैं, तो इसलिए उन्होंने जो बोला है हमको वो मानना पड़ेगा। तो हमारे लोगों ने कहा है कि यस, हम तुम्हारी बात को मानते हैं और मानने के बाद में तुम्हारे जो भी कहना है कह देते। हमने साहब को बोले, के के पाटिल साहब थे, डेप्यूटी साहब थे, कि भाई ठीक है साहब, आप जैसा बोले हम वैसा करने वाले हैं। फिर इन्होंने बोला कि आपको वहाँ पहले बोलना है धुलिया के अंदर, तो मैं बोला क्यों? तो बोले आपका अपन ने पहल करे ना तो कोई भी।
परवा दोन दिवस कंटिन्यू दुसरे कामं आहेत, त्यामुळं आम्ही आज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यापुढे आपण लवकरात लवकर सगळ्यांना निरोप देऊन जास्तीत जास्त सहकारी कसे हजर राहतील याची आपण दक्षता घेऊ. आज आपण आज पवित्र महिन्याच्या निमित्ताने या ठिकाणी रमजान ईदच्या निमित्ताने शांतता कमिटीची बैठक बोलावलेली आहे. आता सगळ्यांनी आपापली मतं व्यक्त केलेली आहेत आणि सगळ्यांनी आपले विचार पण मांडलेले आहेत. त्याच्या पलीकडे काही जाऊन जास्त मी बोलणार नाही, परंतु काही काही छोट्या गोष्टी आहेत की ज्या मागच्या काही काही दिवसात घडल्या आहेत किंवा काही छोट्या छोट्या गोष्टीवरून काही छोट्या छोट्या घटना घडल्या आणि त्याला गालबोट लागलेलं आहे. भा भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा, अशा काही आता घटना घडत आहेत. परंतु माझं एक सगळ्यांना आश्वासन आव्हान राहील की आपण सोशल मीडिया जेव्हा वापरतो त्या सोशल मीडियाचा वापर करताना आपण काळजी घेतली पाहिजे. कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही जातीच्या किंवा कोणाच्याही भावना दुखावणार नाहीत याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. त्यातल्या त्यात मी सगळ्यांना या कमिटीच्या सदस्यांना सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आपली जी तरुण मंडळी आहे त्या त्याच्यावर आपण अंकुश घालायला शिकलं पाहिजे. तरुण मंडळी बरीच आपल्याला बघतो की आपण सोशल मीडियावर नको त्या वेळेला नको त्या पोस्ट करत असतात, व्हायरल करत असतात, त्यांना त्याची जाण नसते. लहान लहान मुलं असतात, चौदा पंधरा सतरा वर्षाची मुलं, ती अनेक पोस्ट व्हायरल करतात. तर त्यांना आपण चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी आपण समजून सांगितलं पाहिजे. आता प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी खोडकर मंडळी असते. आपल्या घरातही पाच बालक असले, पाच मुलं असले घरात, तर पाचपैकी दोन तर खोडकर असतात. पण आपण काही त्यांना घरातून हाकलून देत नाही, त्यांना दोन फटके देऊन आपण शांत करत असतो. तर असंच आपल्याला करायचं आहे की आपल्याला आपल्या आजूबाजूला काही वाटलं की हे करत असेल तर आपण स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. तुमचं शहर जसं शांत ठेवण्याची जबाबदारी पोलिसाची आमची आहे, तशी तेवढीच जबाबदारी तुमची पण आहे, बरोबर आहे की नाही? जसं आपण घरात घरात आपण असतो, घरातला कर्ता पुरुष असतो, त्याची जबाबदारी घर आपलं व्यवस्थित चाललं पाहिजे, घरात सगळ्यांना वळण चांगलं लागलं पाहिजे, घरात काही भानगडी झाल्या नाही पाहिजे, आपल्या आईचं, आपल्या बायकोचं, आपल्या बहिणीचं, आपल्या बायकोचं कसं भांडण झालं नाही पाहिजे, यासाठी त्याला ताळमेळ ठेवावा लागतो. तसंच ताळमेळ आपण पण ठेवला पाहिजे आणि ही जबाबदारी नागरिक या नात्यानं तुमची सुद्धा आहे, बरोबर आहे की नाही? गुन्हा घडेल त्यावेळेला पोलीस आहेच, परंतु प्रत्येक ठिकाणी पोलिसांनीच काम करायला पाहिजे असा गैरसमज न ठेवता सगळ्यांनी आपण होऊन आपल्या शहरासाठी चांगलं काम केलं पाहिजे. अफवावर विश्वास न ठेवता आपण
तर अ, माननीय डी वाय एस पी साहेबांच्या परवानगीने आजची शांतता कमिटीची मिटिंग ही यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे असे मी घोषित करतो आणि आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज शिरपूर शहरामध्ये रमजान ईद तसेच रा येणाऱ्या रामनवमी सणानिमित्त शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्व शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बंधू व इतर प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी आपली मते मांडली, सूचना मांडल्या आणि आमच्याकडं पोलीस विभागाकडून जे काही सहकार्य आहे ते क सहकार्य करण्याबद्दल आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. तसेच या म मीटिंगच्या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो की सोशल मीडियावर जे आक्षेपार्ह पोस्ट इंस्टाग्राम, फेसबुक इतर ठिकाणी टाकले जातात, तर त्या पोस्ट व्हायरल न करता आक्षेपार्ह पोस्ट असतील तर पोलिसांना कळवावे. कोणीही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये. तसेच शहरातील तरुण मंडळींना माझ्या या दृष्टीने आव्हान आहे की कुठलीही पोस्ट आल्यानंतर त्याची शहानिशा केल्याशिवाय, पोलिसांना कळवल्याशिवाय ते व्हायरल करू नये. ती पोस्ट व्हायरल करणं हा सुद्धा गुन्हा आहे, त्यामध्ये तुम्ही आरोपी बनू शकतात. त्यामुळं या दृष्टीनं मी आपल्याला एक सर्व जनतेला तसेच सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या तरुण मंडळीवर अंकुश ठेवावा, तसेच त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवावे आणि कोणतेही पोस्ट व्हायरल करून कोणत्याही दोन धर्मात, जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही याची सर्वांना दक्षता घ्यायची आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत आपली शिरपूर शहरातील कायदा व्यवस्था सुव्यवस्था कशी अबाधित राहील याकरता सर्वांना सहकार्य करण्याचे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.